यंदाच्या बिग बॉस मराठीच्या सदस्यांची जितकी चर्चा आहे तितकीच चर्चा आहे बिग बॉस मराठीच्या होस्टची, म्हणजेच रितेश देशमुख यांची. रितेश देशमुख पहिल्यांदा बिग बॉस होस्ट करत आहे, पण घरातील सदस्य ज्याप्रमाणे वागत आहे ते पाहून प्रेक्षक आणि काही कलाकार असं बोलताना दिसतात की रितेश देशमुख यांच्या जागी महेश मांजरेकर हवे होते, त्यांनी घरातील सदस्यांना चांगले सुनावले असते. पण रितेश देशमुख मात्र सगळ्यांसोबत आदराने बोलताना दिसतात, पण त्यांच्याच अंदाजात ते स्पर्धकांना खडेबोल देखील सुनावतात. तर दुसरीकडे अभिनेता अंशुमन विचारे याची पत्नी पल्लवी विचारे हिने सोशल मीडियावरून रितेश देशमुख यांच्याबद्दल आपलं मत मांडलं आहे. ती लिहिते की काही माणसं जन्माला इतकी गोड येतात की त्यांना ठरवून अभिनय म्हणून सुद्धा कोणाचा अपमान करता येत नाही. सगळे रितेश देशमुखवर चिडतात आहे की त्याला या लोकांनी घालून पाडून रागात त्यांची लायकी काढून बोलता येत नाही, पण कुणाला हेच कळत नाहीये की त्या माणसावर कुठल्या लेवलचे संस्कार आहेत की तो ठरवून असं बोलू शकत नाही. यात रितेशची चूक नाही. एक अभिनेता म्हणून तो पूर्ण जीव ओतून त्याचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, पण त्याच्या डोळ्यात त्याच्यातलं एक गोड माणूस इतका ताबा घेऊन असतो की आपल्याला अपेक्षित असलेली नजर त्यात दिसत नाही. हे माझं मत आहे. लोकांना कदाचित आवडणार नाही, त्याबद्दल क्षमस्व. ॲडव्होकेट पल्लवी विचारे. तर तुम्हाला पल्लवी विचारेची पोस्ट कशी वाटली? रितेश देशमुख यांच्या होस्टिंगबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.